अंंकली ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीचं प्रस्थान. अंकली येथून अंंकली ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीचं प्रस्थान झालं. महावीर चौक येथून भजनाच्या गजरात गावातील मुख्य रस्त्यावरून विठ्ठल मंदिरात दिंडीचं आगमन झालं. गावातील मान्यवर व भाविकांकडून दिंडीस निरोप देण्यात आला. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे यांनी पायी दिंडीबाबत माहिती दिली. दिंडीचं हे एकोणीसावं वर्ष असून दिंडीचा पहिला मुक्काम म्हैसाळ, विजयनगर, लांडगेवाडी, तिप्पेहळी, वाटुंबरे, मांजरी, संगेवाडी येथे मुक्काम करून पंढरपूर येथे पोहोचणार आहोत. दिंडीत दररोज पहाटे काकड आरती, भजन तर सायंकाळी हरिपाठ, भजन होणार आहे. विठ्ठल दर्शनानंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दिंडीचं व्यवस्थापन युवक गजानन मंडळाने केलं आहे. भोजन व्यवस्था अण्णाप्पा आचारी, मोर्या डेकोरेशनच्या वतीनं संतोष लोकरे यांनी वाहन व्यवस्था, तायप्पा कोळी यांनी ट्रॅक्टर व्यवस्था, डॉक्टर राजू रायमाने यांच्याकडून वैद्यक वैद्यकीय सेवा पुरवली जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे, नारायण शिंदे, महादेव काटे, संजय ढंग, श्रावण रायमाने, सतीश रायमाने, रमेश कोले, संतोष कांबळे, शिवाजी लोकरे, सुकुमार आंबी, ईश्वर बोमनाळे, कृष्णकुमार संत, राजाराम चौगुले, बाळू ममदापुरे, पांडुरंग शिंदे, जितू शेट्टी, अभिषेक लोकरे, शत्रुघ्न लोकरे, विठ्ठल कोरवी, यल्लाप्पा कोरवी, नंदकुमार ममदापुरे, विमल पवार, सविता पवार, जयश्री काटे, शांता परीट, शोभा जोगजे, रुपा रायमाने, शांता कोरवी, मंगल संटी, सीमा मोहिते, राधा मोहिते, इंदू हवलदार, कांचन रायमाने, सुजाता रवींद्र कोरवी, गणपती रायमाने, उत्तम रायमाने यांच्यासह वारकरी उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.